मी कल्याण महादेव माप, news A1 Maharashtra मध्ये आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण या ठिकाणी धारूर पोलीस स्टेशनमध्ये सरांना भेटायला आलेलो आहे. सर, आपण इथं किती दिवस झाले आपण इथं जॉईन?
जानेवारी 2000 पासून, 24 पासून या ठिकाणी कर्तव्यावर आहे.
सर, या ठिकाणी तुम्ही आलाव आणि आल्यानंतर तुम्ही मोठी कारवाई केली, त्याबद्दल काय बोलणार?
काल दिनांक 1/2/2024 रोजी सायंकाळच्या सुमारास आम्हास गोपनीय बातमीदारामार्फत NDPS गांजा मुद्देमाल वाहतुकीबाबत माहिती मिळाली होती. सदर माहिती आम्ही आमचे वरिष्ठ साहेबांना, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री कमलेश मीणा साहेब यांना सुद्धा दिली होती. त्यांच्या आदेशानुसार आम्ही सापळा कारवाई, जी माहिती मिळाली होती त्याची खात्री करून कारवाई करणे असल्याने सापळा कारवाई रचली. शासकीय पंच, फोटोग्राफर, इतरही आवश्यक स्टाफ घेऊन आम्ही मिळालेल्या माहितीप्रमाणे आडस ते अंबेजोगाई या रोडवर नाकाबंदी लावली होती. म्हणजे हॉटेल निसर्ग धाब्यासमोर आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे जी संशयित वाहन होतं ते मिळून आलं. त्याच्यात तीन महिला आणि दोन पुरुष असे मिळून आले. त्यांची आणि त्यांच्या गाडीची स्कॉर्पिओ जी होती, त्या पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडीची आम्ही झडती घेतली. त्याच्यामध्ये जवळपास 117 किलो 710 ग्रॅम वजनाचा आम्हाला गांजा मिळून आलेला आहे. सदर गांजा हा न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा छत्रपती संभाजीनगर येथील तपासणी पथकाकडून आम्ही घटनास्थळावर तपासणी करून घेतला आहे. त्यांनी गांजा सदृश्य पदार्थास आढळून असल्याचे आम्हाला लेखी रिपोर्ट दिलेला आहे आणि त्यावरून आम्ही पोलीस येथे या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पाचही आरोपी, तीन महिला आरोपी आणि दोन पुरुष आरोपी अटकेत आहेत. त्यांना माननीय न्यायालयासमोर आज आम्ही हजर केलं होतं आणि त्यांचा सोमवारपर्यंत PCR मिळालेला आहे. पुढील तपास आम्ही योग्य तो करत आहोत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून धारूर पोलीस स्टेशन परिसरातील सर्व गावांना आणि नागरिकांना सूचित करू इच्छितो की अवैध धंद्यासंबंधी कोणतीही माहिती असेल, NDPS, विशेषतः NDPS कायद्याअंतर्गत जर व्हायोलेशन होत असेल तर अशी माहिती तत्काळ आम्हाला द्यावी, जेणेकरून आम्ही कायदेशीर कारवाई करू शकतो. धन्यवाद.
Thank you sir.